आंबेडकरांनी याच्यावर स्पष्ट केलं की देशापेक्षा मोठा धर्म जर झाला तर देशावर याचे विपरीत परिणाम होतील, म्हणून मी जाणार नाही.
नाही नाही, असं आहे, हा देश संविधानावर चालला म्हणजे या देशातली लोकशाही टिकली पाहिजे. ही भूमिका पुरोगामी विचाराच्या लोकांची आहे. ही भूमिका परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा धर्म आणि राजकारणाची सांगड कधी घालता येणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. मुळात विषय आजचा जो चाललेला आहे की चार शंकराचार्यांनी त्याला विरोध केल्यानंतर सुद्धा जर त्यामध्ये प्राणप्रतिष्ठेचा हट्टाहास जो होतो आहे तो केवळ निवडणुका नजरेपुढे ठेवून केला जातो आहे. निवडणुकीच्या फायद्यासाठीच हा सगळा इव्हेंट आहे. या पलीकडे त्यामध्ये फार काही तथ्य नाही. अधुऱ्या किंवा अपुऱ्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा कसं होऊ शकतं हे तर नक्की मला याचा तर हे धर्माच्या व्याख्यामध्ये कुठे बसते? हे सनातन धर्माला हे लागू होतं काय? आणि या सगळ्यामध्ये की तुम्ही निवडणुकीच्यासाठी ज्या यंत्रणा तुम्ही राबवल्या जात आहे, जसं काय आता RSS Bhajpa अक्षता वाटत आहे, म्हणजे काय ह्या यांचं निमंत्रण आहे काय, यांनी बांधलं काय? त्या न्यास जे काही श्रीराम प्रभू रामचंद्राचा जे काही न्यास आहे, मंडळ आहे, त्यांच्या निमंत्रण यायला पाहिजे. बेगाना शादी में अब्दुल्ला दिवाना, हे आपला अक्षता वाटून राजकीय फायदा उपटण्यासाठी हे सगळे धंदे आहेत असं मला वाटतं.
भाजप मंदिराच्या आड राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे.
प्रभू रामचंद्र हे हृदयात असले पाहिजेत, मनात असले पाहिजेत. हे यांच्या ओटात आहे, केवळ मतासाठी आहे.
एखादी ओवी आहे का याच्या संदर्भात?
नाही, असं आहे की जो 9 साल नहीं किया कुछ काम, अब इसीलिए बोलते हैं जय श्रीराम. आहे 25 तारखेला बैठक होऊ घातली आहे. त्यामध्ये जवळपास एक बैठक झाली मुंबई दिल्लीमध्ये झाली, आता मुंबईमध्ये बैठक आहे आणि त्यानंतर इंडियाच्या पुढे ही सगळी परिस्थिती मांडली जाईल आणि अंतिम निर्णय इंडियाच्या बैठकीत होईल.
पण वंचितच्या बद्दल काँग्रेस अनुकूल दिसत नाहीये.
वंचितच्या संदर्भात काँग्रेस अनुकूल आहे, 100% अनुकूल आहे. त्या संदर्भात आमच्या चर्चा सुरू आहेत आणि उद्धवजी साहेब आणि पवार साहेब यांनी त्यांच्याशी संवाद सुरू ठेवलेला आहे आणि मला वाटतं की यामध्ये कुठेही अडचण येणार नाही अशी मला आशा आहे.
हो. आदेश घेऊन गेलेले, आता सरकारला जाग आली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, जरांगे पाटलांना जे जे डेट दिली, जो जो अल्टिमेटम दिला, अजिबात त्यांना वेळ दिला, सरकार काय काय करतंय? सरकारनी यापूर्वी 3 वेळा त्यांना तारखा दिल्या, पण घाईघाईमध्ये मात्र कुठलाही निर्णय होता कामा नये. घाईघाईने निर्णय होऊन कुठल्या समाजाचं नुकसानही करता कामा नये, ही सुद्धा आमची भूमिका आहे. आम्हाला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुठेही बाधा येणार नाही याची काळजी सरकारने घेतलीच पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन मराठा समाजाला हे आरक्षण देताना ते टिकाऊ असलं पाहिजे. निवडणुकीच्या वेळेस थातूर मातूर करून निवडणुका निपटवून मराठा समाजाला पुन्हा वाऱ्यावर सोडण्याचं काम होऊ नये.
हे धंदे आता सरकारने बंद केले पाहिजेत. मागच्या वेळेस 2014 ते 19मध्ये हेच केलं आणि ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. आता हे सगळे जे काही आहे निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हा सगळा धंदा सरकार त्यांना वेळ देतो आहे, मागतो आहे आणि काहीतरी केल्याचं दाखवतो आहे. पण मला एवढीच सरकारना माझी सूचना आहे की तुम्हाला जे काही द्यायचं असेल ते टिकाऊ द्या, ते टिकलं पाहिजेत. वारंवार पुन्हा हा मराठा समाजाचा विषय पुढे येता कामा नये आणि ओबीसीचं नुकसानही होता कामा नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. नाहीतर इकडे जर नुकसान झालं तर त्याचेही आम्ही सरकारला ओबीसीचं नुकसान करून मराठ्याला फायदा होईल, मराठ्याचं नुकसान करून ओबीसीला फायदा होईल, अशा प्रकारची कुठलीही भूमिका सरकारने घेऊ नये, एवढंच आमचं त्यांना सूचना आहे.
हो, आता जे.